नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिच्या निधनाची बातमी समोर आली आहे. वयाच्या अडतीसव्या वर्षी तिने अखेरचा श्वास घेतला. कर्करोगाशी लढा अपयशी ठरला आणि रविवारी पहाटे चारच्या सुमारास अभिनेत्रीचं मीरा रोड येथे निधन झालं. प्रिया मराठेला स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेदरम्यान कॅन्सरचं निधन झालं होतं. यावेळी स्टार प्रवाहाने त्यांच्या अधिकृत इंस्टाग्रामवरून प्रिया मराठेचा व्हिडिओ शेअर करत ती या मालिकेतनं निरोप घेत असल्याचं सांगितलं होतं. प्रकृती ठीक नसल्याकारणाने यासोबतच माझं शेड्यूल व्यवस्थित मॅनेज होत नसल्याकारणाने मी या मालिकेतनं निरोप घेत असल्याचं प्रियाने व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. मात्र तिची या मालिकेची भूमिका निगेटिव्ह असल्याकारणाने तिने शेअर केलेल्या त्या व्हिडिओवर सुद्धा बऱ्याचशा नकारात्मक कमेंट्स आल्या होत्या. आता याचाच दाखला देत अभिनेत्री मुग्धा गोडबोलेने ज्या ज्या लोकांनी प्रिया मराठेला अशा वाईट कमेंट्स केल्या होत्या त्यांचा समाचार घेत प्रियाला श्रद्धांजली वाहिली आहे. तर मुग्धा गोडबोलेने फेसबुकवर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये ती लिहिते, जुलै दोन हजार तेवीसमध्ये प्रियाने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला होता. प्रकृती कारणामुळे सध्या सुरू असलेल्या मालिकेतून ती बाहेर पडते आहे. चॅनलने आपल्या ऑफिशियल पेजवरून तो व्हिडिओ शेअर केला. प्रियाला कॅन्सर झाला होता, तरीही ती काही काळ शूटिंग करत होती, पण ती त्या ट्रीटमेंटमध्ये थकत होती. त्या मालिकेत ती नकारात्मक भूमिका करत होती, त्याचा परिणाम म्हणून असेल, पण त्या व्हिडिओखाली अनेकांनी अत्यंत वाईट कमेंट लिहिल्या होत्या. इथे उच्चारताही येत नाही अशा. काय वाटत असेल तिला? प्रिया गेली दोन वर्ष झगडून थकली, त्याबद्दल अतोनात दुःख आहे. फार कमी गोष्टीने मी इतकी अस्वस्थ होते. एरवी तशी मी टगी आहे, पण प्रिया फार गोड मुलगी होती, फार सज्जन. राहून राहून पुन्हा तोच प्रश्न, का लिहितात लोक एखाद्याबद्दल इतकं वाईट? कलाकाराच्या कामाची पावती वगैरे म्हणायला मुळात आता प्रेक्षक इतके भाबडे राहिले आहेत का? कलाकार, त्याचं काम, प्रतिमा यातला फरक न कळण्याइतके स्वतःमधलं काहीतरी घाणेरडं बाहेर काढण्याचा मार्ग झालाय तो आता. एकानं सुरू केलं की सगळे सुरू होतात, विषय पसरत जातो. असो, प्रिया, फार दुर्दैवी घटना, असं म्हणत अभिनेत्री मुग्धा गोडबोलेने आपली व्यथा मांडली आहे.